नमस्कार, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत करते. आज माझ्यासोबत आहे आशाताई, माझी मैत्रीण आहे आणि शेजारी पण आहे. नमस्कार आशाताई.
नमस्कार.
आशाताई चिकन मोमोज खूप छान बनवतात. आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतात त्यांच्या हातचे चिकन मोमोज. तर मी आज स्पेशली तुमच्यासाठी इन्व्हाइट केला आहे त्यांना. आता लगेच आपण मोमोजची रेसिपी सुरू करूया.
हे चिकन मोमोज बनवण्यासाठी इथे अर्धा किलो एवढं बोनलेस चिकन घेतलं आहे. त्याचं थोडं बारीक बारीक असे तुकडे करून आणले, पण तरी जाड आहे. आपल्याला याचा खिमा बनवायचा आहे म्हणून मिक्सरमध्ये असं पल्स मोडवर फिरून घेतलं आणि सगळं जे चिकन आहे ते अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. याचा खिमा तयार करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही इथे. या चिकन मोमोजच्या स्टफिंगमध्ये टाकायसाठी ताई एकदम फ्रेशली काळी मिरी पावडर बनवत आहे, याने टेस्ट खूप छान येते असं म्हणतात. तर हे स्टफिंग बनवण्यासाठी एक पॅन किंवा कढई घ्यायची, त्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. जास्त तेल नाही घालायचं, याला खूप कमी तेल लागतं. आणि तेल तापलं की यामध्ये कांदे घालायचे. तर 3 मोठ्या साईजचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत ते घालायचे. या मोमोजमध्ये जास्त कांदे घालावे लागतात आणि त्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. कांदे लो टू मीडियम फ्लेमवर एखाद्या मिनिटापर्यंत परतून घ्यायचे, सॉफ्ट नाही करायचे किंवा कलर पण नाही बदलवायचा आहे. आणि नंतर यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट आणि 1 चम्मच मिरचीची पेस्ट घालायची आहे. तर मी इथे आज मिरचीची पेस्ट घातली आहे, तुम्ही इथे मिरच्या कापूनही घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता जर लहान मुलांसाठी वगैरे बनवत असाल तर. आलं लसूणचा कच्चेपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे, साधारणतः 1 ते 1.5 मिनिटापर्यंत. आणि नंतर यामध्ये आता 1 चम्मच एवढं फ्रेशली आपण जे कुटून घेतलेले काळी मिरी पावडर होतं ते घालायचं. काळी मिरी पावडर घातल्यानंतर एखाद्या मिनिटापर्यंत लो फ्लेमवरच परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये लगेचच जो आपण किमा बनवून ठेवलेला होता चिकनचा तो घालायचं. मिक्स करायचा आहे कांद्याच्या मसाल्यासोबत हा किमा व्यवस्थित. चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर परत हा खिमा मिक्स करून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवर आपल्याला हा खिमा शिजवायचा आहे. तर शिजवताना याला फिरवत राहणं गरजेचं आहे, नाही तर पॅनला चिटकू शकतं. पण जसं जसं हा खिमा शिजेल तसं तसं याला पाणी सुटणार आहे. तर खिमा लवकर शिजायला पाहिजे म्हणून याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता 70 to 80% हा खिमा शिजलेला आहे, पण अजूनही 20% बाकी आहे. आता झाकण न लावता 2-1 मिनिटं हा खिमा शिजवायचा, म्हणजे याला पाणी सुटेल. तर इथे बघू शकता या चिकन खिम्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी जोपर्यंत आटत नाही किंवा ॲब्सॉर्ब होत नाही तोपर्यंत शिजवायचं, साधारणतः 2 मिनिटापर्यंत.
2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता पाणी सुकलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हा जो किमा आहे किंवा हे जे स्टफिंग आहे मोमोजचं ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ते पसरून घ्यायचं जेणेकरून लवकर थंड होईल. आणि हे स्टफिंग जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण याची पारी बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर परातमध्ये साधारणतः पाव किलोच्या जवळपास मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये मीठ घालायचं थोडं आणि आता थोडं थोडं पाणी घालून याचं कणिक मळून घ्यायचं आहे सॉफ्ट असं. म्हणजे ज्या प्रकारे आपण चपातीला सॉफ्ट कणिक मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर मैदा हा एकदम फाईन असतो, त्यामुळे याचं कणिक मळताना खूप घट्ट होतं, याला जास्त पाणी लागतं कणिक मळताना आणि छान असं दाबून दाबून प्रेस करून त्याला मळावं लागतं म्हणजे ते सॉफ्ट बनतं. तर बघा अशा प्रकारे सॉफ्ट असं कणिक मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आहे, एकदम नरम आहे. तर 5 मिनिटं रेस्ट करून घ्यायचे या कणिकाला आणि 5 मिनिटांनंतर छोटे गोळे करून याची पुरी लाटून घ्यायची आहे. पण एकदम पातळ अशी पुरी लाटायची आहे. पुरीच्या आकाराचं आपल्याला एवढं पारी तयार करायची आहे. तर जेवढं पातळ तुम्ही याची पारी तयार कराल मोमोज तेवढे छान दिसतील आणि टेस्टी लागतील. अशा प्रकारे पारी तयार करून झाली आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चम्मच एवढे स्टफिंग टाकायचे आहे. स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. आता मोमोज वेगवेगळ्या प्रकारे बनवतात येतात, पण तुम्हाला ज्या प्रकारे बनवता येतात त्या साईजचे आणि त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी आज एकदम सिंपल पद्धतीने मोमोज बनवत आहे. यासाठी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका साईडला प्लेट पाडत आहे आणि दुसरी जी साईड आहे ती तशीच ठेवत आहे आणि नंतर ज्या साईडला प्लेट पाडलेल्या आहे त्या साईडला बिना प्लेटची साईड अशा प्रकारे चिटकून द्यायची. हे सगळ्यात बेसिक मोमोजचा प्रकार आहे. जर तुम्हाला हा टाईपसुद्धा करायला कठीण जात असेल तर अगदी मोदकाप्रमाणे सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे मी सगळे मोमोज तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे मोमोज स्टीम करण्यासाठी कढई घेणार आहे. तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करू शकता. मी आज कढईमध्ये करणार आहे. तर कढईमध्ये पाणी घातलं आहे, एक स्टँड पण ठेवायचा आहे आणि ज्या प्लेटमध्ये मोमोज ठेवत आहोत आपण त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. मोमोज ठेवायचे, ती प्लेट कढईमध्ये ठेवायची आणि नंतर झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर 10 मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची. साधारण 10 मिनिटं झालेले आहेत. 10 मिनिटापर्यंत आम्ही हे मोमोज स्टीम करून घेतले आहेत आणि आता 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मोमोज खूप छान स्टीम झाले, दिसत सुद्धा खूप मस्त आहे. तर कढईमधून ही प्लेट बाहेर काढून घ्यायची आणि गरमागरम मोमोज, मोमोज चटणी आणि मेयोनीज सोबत सर्व करायचे. हे गरमागरम steam momos खूप टेस्टी लागतात, आमच्या रोमीला तर खूप आवडतात. बघा.
कसं झालंय?
मस्त.
छान झालंय.
मग तुम्ही सुद्धा हे गरमागरम चिकन स्टीम मोमोज नक्की करून बघा, तुमच्या मुलांना देखील खूप आवडतील. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. परत भेटूया अशाच एका रेसिपी. धन्यवाद.